Hi friend, welcome back to the channel. तर मुंबईवरून तुम्ही पंढरपूर, अक्कलकोट येथे कसे पोहोचू शकता या व्हिडिओजना तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला. तर याच व्हिडिओच्या सोबत आता एक नवीन व्हिडिओ मी तुमच्या समोर आणतो. तर बऱ्याच लोकांनी कमेंट्स केल्या होता की शेगावला कसं पोचता येईल याच्याबद्दल आम्हाला माहिती हवी आहे. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की तुम्ही मुंबईवरून शेगावला कमीत कमी खर्चात आणि कोणती ट्रेन पकडून इथे शेगावला पोहोचू शकता आणि पुढे जाऊन शेगावमध्ये काय काय बघू शकता, तिकडचं मंदिर वगैरे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्हाला शेगावला पोहोचायचं असेल मुंबईवरून तर हा व्हिडिओ नक्की बघा. आता मी आहे ठाणे स्टेशनला आणि इथून माझी ट्रेन आहे. तर पुढचा प्रवास हा होणार आहे आपला मुंबई टू शेगाव आणि कमीत कमी खर्चात शेगावला कसं पोचाल याची माहिती तुम्हाला पुढे बघायला मिळेल. तर बघा, सदर ट्रेन तुम्ही CSMT, Dadar, Thane आणि कल्याण या स्टेशन्सवरून पकडू शकता. ठाणे ते शेगाव हे जनरलचं तिकीट 195 रुपये पर पर्सन एवढं आहे. तर आपण आता ठाण्यावरून जी ट्रेन पकडणार आहोत त्या ट्रेनचा नंबर आहे 12139 आणि ही ट्रेन आहे मुंबई टू नागपूर सेवाग्राम एक्सप्रेस आणि साधारण 8 ते 9 तासात ही ट्रेन आपल्याला शेगाव येथे पोहोचेल. तर आता इथं मी ठाण्याला आणि ठाण्याला या ट्रेनचा टायमिंग आहे 3 वाजून 25 मिनिटांनी. तर ही ट्रेन तुम्ही दादर CSTवर पकडू शकता, CSMTवरून, त्याच्यानंतर दादर, ठाणे आणि कल्याण यासारख्या ठिकाणावरून, स्टेशन्सवरून ही ट्रेन तुम्ही पकडू शकता आणि 8 ते 9 तासात तुम्ही शेगावला पोहोचू शकता. पावसात ट्रेनने प्रवास करण्याची मजा काही वेगळीच असते आणि तीच अनुभवण्यासाठी मी मुंबईवरून शेगावला निघालो. मुंबई ते नागपूर सेवाग्राम एक्सप्रेस ही स्वच्छता आणि वेळेच्या बाबतीत हायली रिकमेंडेड आहे. सदर ट्रेन तुम्ही दादरला 3:10ला, ठाण्याला 3:30ला आणि कल्याणला 3:55ला पकडू शकता. Reading light, charging point, mirror यासारख्या बेसिक सुविधा तुम्हाला या ट्रेनमध्ये बघायला मिळतात. मोकळी अशी आसन व्यवस्था असल्यामुळे तुमचा प्रवास खूप सुखकर आणि आरामदायकरित्या पूर्ण होतो. मुंबईहून शेगावला जाणाऱ्या सर्व ट्रेनपैकी सेवाग्राम एक्सप्रेस ही नक्कीच चांगली आहे आणि या ट्रेनचा प्रवास मी तुम्हाला नक्कीच रेकमेंड करेन. या ट्रेनच्या 3 टायरच्या डब्यामध्ये तुम्हाला ब्लँकेट, बेडशीट आणि उशी मिळते. या ट्रेनने तुम्ही इगतपुरी येथेही पोहोचू शकता. 5:30 वाजलेत आणि गाडी पोहोचले इगतपुरीला. ऑन टाईम आहे गाडी आणि गाडी एकंदरीत आतून खूप स्वच्छ आहे, वॉशरूम वगैरे पण चांगलं आहे. तर तुम्ही जात असाल नागपूरला शेगावला तर ही जी ट्रेन आहे सेवाग्राम एक्सप्रेस ती मी नक्कीच तुम्हाला रेकमेंड करेन, पकडू शकता. आता पुढचा स्टेशन आहे ते नाशिक आहे. आता नाशिकचा प्रवास पुढचा तो आपण बघू आणि नाशिक आलं की तिथे मी तुम्हाला उतरून दाखवेन. बघा, तुमचा नाशिकचा प्रवासही तुम्ही या गाडीने खूप आरामदायकरित्या पूर्ण करू शकता. मुंबई ते शेगाव हे अंतर पूर्ण करण्यासाठी ही ट्रेन साधारण 8 ते 8.5 तासांचा वेळ घेते.
ही जी ट्रेन आहे ती एका सिग्नलला थांबते आणि या ट्रेनबद्दल थोडक्यात अजून माहिती द्यायची झाली तर या ट्रेनचं जे स्लीपरचं तिकीट आहे ते 350 रुपये एवढं आहे. त्याच्यानंतर जे 3E third economy त्याचं जे तिकीट आहे ते 835 एवढं आहे आणि सेकंड ए सेकंड टायरचं तिकीट हे 1260 एवढं ह्या ट्रेनचं तिकीट आहे. तर या अशा प्रकारे तुम्ही या ट्रेनने ट्रॅव्हल करू शकता. ओव्हरऑल ट्रेन खूप स्वच्छ आहे, चांगली आहे, वॉशरूम वगैरे पण चांगलं आहे, तर रेकमेंडेड आहे. तर तुम्ही ह्या ट्रेनने तुमचा मुंबई टू शेगाव हा प्रवास नक्की पूर्ण करू शकता. आणि आता थोड्या वेळाने ही ट्रेन नाशिकपर्यंत पोहोचेल तर तुम्ही नाशिकलाही जाऊ शकता. आणि ऑल the way he train नागपूरला जाते, तर नागपूरला जाण्यासाठी या ट्रेनचा उपयोग तुम्ही करू शकता. तर अजून माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळतच राहील, तर बघत राहा.
शेगावचं मंदिर, शेगावची स्वच्छता आणि त्यात मनात असलेली शेगावला भेट देण्याची सुप्त अशी इच्छा पूर्ण करण्यासाठी मी आज शेगावला निघालो. रिमझिम अशा पावसाने ह्या प्रवासाची मजा अजूनच द्विगुणित केली होती. प्रवासाची आवड असणाऱ्या प्रत्येकाला पावसाळ्यातला हा प्रवास हवा हवासा वाटतो. साधारण 6:30च्या सुमारास ही गाडी नाशिकला पोहोचली. कौतुक करण्यासारखी गोष्ट म्हणजे ही गाडी योग्य वेळी नेमून दिलेल्या स्थानकांवर पोहोचत होती. ट्रेनमध्ये मिळणारं जेवण हे मी बऱ्याचदा टाळतो, पण आज ठरवलं की आपण ऑनलाईन जेवणाची ऑर्डर देऊन ट्राय करूया आणि सरप्रायझिंगली चांगलं असं जेवण मला या ऑर्डरमध्ये मिळालं. यामध्ये डाळ, सलाड, बुंदी रायता, 3 चपात्या, गुलाबजाम, 2 अंड्याची करी आणि राईस.
तर हा आहे शेगाव स्टेशनचा परिसर आणि शेगावला रात्री 12 वाजून 10 मिनिटांनी ही ट्रेन पोचली आहे आणि हा शेगाव स्टेशनचा परिसर. आता पुढे जाऊन आता म्हणून बघूया की कसं पुढे ट्रॅव्हल करतात आणि shegaonmandir किंवा शेगाव भक्तनिवास येथे कसं पोचतायत. तर इथून आता मी तुम्हाला दाखवतो, रात्री जर तुम्ही पोचलात तर रात्री तुम्हाला मंदिराजवळ कसं जाता येईल, तर बघत राहा. तर आता रात्रीचे वाजलेत 12 आणि 12 वाजता मी इथे शेगाव स्टेशनला पोचलो आहे. तर ही जी मुंबई नागपूर सेवाग्राम एक्सप्रेस होती ती ऑन टाईम इथे पोचले आणि 12 वाजून ऑलमोस्ट एक 12 वाजून 10 मिनिटांनी मी इथे शेगाव स्टेशनला आलो. तर आता पुढे जर तुम्ही एवढा रात्री शेगावला पोचलात तर इथून स्टेशनवरून तुम्ही मंदिरापर्यंत कसं जाऊ शकता याची माहिती मी तुम्हाला देतो, तर बघत राहा. आणि हा ब्लॉग मी मंदिराजवळ पोचलो किंवा भक्तनिवासच्या आसपास पोचलो तर तिथे संपेल, तर तोपर्यंतच पुढची माहिती तुम्हाला मिळतच राहील, तर बघत राहा. तर हा जो तुम्ही बघता हा शेगाव स्टेशनचा परिसर आहे आणि इथे मी रात्री 12 वाजता पोचलो आहे. 12 जरी वाजलेत तरी इथे खूप चांगली वर्दळ आहे, माणसं आहेत. जर तुम्ही एवढा लेट पोचलात तरी तुम्हाला काळजी करण्यासारखं काही कारण नाही आहे. आणि इथे आत्ताच मला कळलं की एवढ्या रात्री देखील मंदिराच्या बस असतात, त्या तुम्हाला मंदिराजवळ नेऊन सोडतात किंवा रिक्षाचा पर्याय तुमच्याकडे उपलब्ध आहे. तर निघालात तुम्ही स्टेशनवर उतरलात की इथून तुम्ही बाहेर पडू शकता. आणि आता मी बाहेरच चाललो आणि हा इथून बाहेर जायचा मार्ग आहे. तर जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी या व्हिडिओमध्ये कवर करण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्हाला इथे येणं खूप सोयीस्कर ठरेल आणि गोष्टी तुमच्यासाठी खूप सोप्या होतील. तर आता बघूया बस मिळते का रिक्षाने जावं लागतं आणि त्याच्यानुसार पुढचा आपला व्हिडिओ तुम्हाला दिसेल, तर बघत राहा. शेगाव स्टेशनच्या बाहेरचा परिसर आणि इथे तुम्हाला रिक्षा दिसतात. तर इथे समोरच बस पण मिळते. इथे जे समोर हा स्पॉट बघताय तिकडे तुम्हाला बस पण मिळते. एवढा रात्री गर्दी तुम्ही बघू शकता. तर आता रात्र झाली तर दुसरा ऑप्शन नाही रिक्षाशिवाय, बस गेली आहे. तर आता इथून बस पकडून मी चाललो आहे विसावा इथे आनंदसागरच्या इथे जो भक्तनिवास आहे तिकडे मी चाललो आहे आणि तिथे जायला जवळपास 100 रुपये ह्या लोकांनी सांगितलं. तर आता मी तिथे पोहोचेन थोडा वेळ आणि तोही व्हिडिओ पुढचा तुम्हाला दाखवेन. तर रात्र झाली तरी तुम्ही इथे आरामात येऊन ट्रॅव्हल करू शकता आणि नंतर पुढचा प्रवास तुम्ही करू शकता. तर हा शेगाव स्टेशनचा आजूबाजूचा परिसर आणि इथे असणाऱ्या रिक्षा स्टँड. विसावा भक्त संकुल इथे मी आता आलो आहे आणि इथे तुम्हाला डॉर्मेटरीसाठी बुकिंगसाठी इथे काउंटर आहे आणि काउंटरसाठी इथे तुम्हाला लाईन लावायला लागते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला इथे रूम मिळते. आता पुढची प्रोसेस आपण बघूयाच व्हिडिओमध्ये, तर बघूया काय होतं पुढे. तर अशा प्रकारे मी आता इथे पोचलो, विसावा भक्तनिवास संकुल इकडे पोचलो आहे. तर स्टेशनपासून मी इथे रिक्षाने पोचलो आणि आता इथे पुढे आता इथे स्टे करेन मी आज आणि उद्या सकाळी मंदिर आणि आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करण्यासाठी पुढे निघेन. तर अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे तुम्ही जर सोलो ट्रॅव्हलर असाल तर तुम्हाला मंदिराजवळ जो भक्तनिवास आहे तिकडे पूर्ण रूम नाही मिळत, तुम्हाला इथे विसावा हा जो भक्तनिवास आहे इथे यावं लागतं आनंदसागरजवळ आणि इथे तुम्हाला डॉर्मेटरीच्या रूम मिळतात. तर ही एक अजून एक माहिती तुमच्यापर्यंत द्यायचा एक प्रयत्न होता की तुम्ही जर सोलो ट्रॅव्हलर असाल तर मंदिराजवळ नाही तर तुम्हाला इथे विसावा इथे यावं लागेल. तर अशा प्रकारे हा प्रवास होता मुंबईवरून शेगावला तुम्ही कसे पोहोचू शकता. तर तुम्हाला स्वस्तात स्वस्त ट्रॅव्हल करायचं असेल तर फक्त 195 रुपये एवढा पैसा खर्च करून तुम्ही इथे पोहोचू शकता. तर अजून पुढची माहिती बघण्यासाठी बघत राहा, अजून पुढचे एपिसोड येतील. तर तोपर्यंत असेच काही नवनवीन व्हिडिओज आणि नवनवीन जर्नीज तुमच्यासाठी घेऊन येईपर्यंत बघत राहा एक आपलं मराठी यूट्यूब चॅनल, त्याचं नाव आहे Travel aani Barach Kaahi. तोपर्यंत live, love and explore. Bye and take care guys.